नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी राजेश मकवाना पाचवी गणित स्कॉलरशिप या विषयामधील भाग 3 अंकाची दर्शन किंमत आणि स्थानिक किंमत या संदर्भातील विस्तारित मांडणी कशी करायची आपण आज बघणार आहोत. तर मागील लेक्चरमध्ये अंकाचं लेखन आणि वाचन याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. तर तो लेक्चर बघितला नसेल तो पहिल्यांदा तो लेक्चर बघा, म्हणजे हा लेक्चर तुम्हाला लगेच कळून जाईल. तर आपण पहिल्यांदा गेल्या वेळी जे अंकाचं लेखन किंवा वाचन बघितलं तर त्याच्यामध्ये ही घरं आपण बघितली, एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लाख, दशलाख, कोटी आणि दशकोटी. मग आता ही घरं आहेत याचा अर्थ काय आहे, ही सगळी स्थानं आहेत. मग स्थानिक किंमत आहे ही आपली काय आहे बघा, स्थानिक किंमत आहे. मग या स्थानानुसार जी किंमत असते त्याला स्थानिक किंमत म्हणतो. दर्शनी किंमत ही प्रत्येक 0 ते 9 मधले जे अंक आहेत ते सगळे त्या अंकाची स्वतःची जी किंमत आहे त्याला आपण काय म्हणतो, दर्शन किंमत म्हणतो. ती कधी चेंज होत नाही. म्हणजे 1ची दर्शन किंमत 1च आहे, 2ची 2च आहे, 3ची 3 आहे. जर आपण त्या स्थानाला कुठल्या स्थानावर लिहिले अंकाला, म्हणजे शतक स्थानी लिहिलं 3 आणि इथं लाखामध्ये लिहिलं तर ह्या दोघांची किंमत काय आहे, वेगवेगळी आहे. इथं 3 लिहिलं तर वेगळं आहे. म्हणजे ह्या 3ची किंमत 300 आहे आणि ह्या 3ची किंमत किती आहे बघा, 3 लाख आहे. म्हणजे काय झालं, स्थानानुसार काय झाली, किंमत बदलली. ह्या 3ची किंमत 300 आहे, ह्या 3ची किंमत 3 लाख आहे. आणि इथं जर आपण 3 लिहिलं तर तिची 30 कोटी होते. म्हणजे स्थानानुसार जी किंमत बदलते त्याला म्हणायचं स्थानिक किंमत. आणि दर्शन किंमत मध्ये स्वतः त्या अंकाची किंमत, ह्या 3ची स्वतःची किंमत काय आहे, 3च आहे. म्हणजे त्याचं स्वतःचं नाव 3 हे नाव आहे, 2 हे त्याचं नाव आहे. 3 अंक असेल, 4 असेल, 5 असेल, 6 असेल, 9, हा अंक स्वतःचा जो व्हॅल्यू आहे, स्वतःची किंमत आहे, त्याला म्हणायचं दर्शनी किंमत असं म्हणायचं. ठीक आहे. मग दर्शन किंमत ही स्वतःचा अंक असते आणि स्थानिक किंमत हे स्थानानुसार बदलते. मग आता प्रत्येक ठिकाणी एकक स्थानाला 1, दशक म्हटलं तर 10च्या पट्टीत असणार, शतक म्हटलं तर काय होणार बघा 100च्या पट्टीत असणार, हजारच्या म्हणजे काय असणार बघा हजारच्या पट्टीत असणार, दश हजार म्हणजे काय होणार 10,000च्या पट्टीमध्ये असणार, 1 लाख, लाख म्हणजे लाखाच्या पट्टीत असणार, 10 लाख म्हणजे 10 लाखाच्या पट्टीत असणार, आणि कोटी म्हटलं तर काय येणार बघा कोटीमध्ये असणार. म्हणजे 1 पुढं लिहिणार आणि त्याच्या पुढं 7 0 लिहिणार. हे झालं तुमचं अंकाचं स्थानिक किंमत. आता जर आपण लिहायचं म्हटलं तर मी आता जर काय लिहिलो बघा 325 किंवा 1325 लिहिलं तर 1 कुठे येणार बघा हजारच्या ठिकाणी येणार, 3 कुठे येणार बघा इथे येणार, 2 इथे येणार, इथं 5 येणार. ही झाली त्याची काय झाली बघा, आपण अंक लिहिलो तर लिहिल्यानंतर ह्या 1ची किंमत किती आहे, 1000 आहे.
प्लस ह्या 3ची किंमत किती आहे बघा 300, ह्या 2ची किंमत किती आहे बघा 2 20, अधिक काय येणार बघा 5, म्हणजेच काय झालं 1350. हे जर आपण फोडून लिहिलो तर 1300 अधिक 20 अधिक 5 हे झाली त्याची विस्तारित मांडणी. आपण स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत तर त्याचं एकत्र केलं की तुम्हाला काय होणार बघा विस्तारित मांडणी मिळणार. लक्षात येते, विस्तारित मांडणी काढण्यासाठी आपला स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत याचा वापर करावा लागतो. तर इथे दिले बघा 10 एकक एकत्र केला तर दशक होते, 10 दशक एकत्र केला तर एक शतक होणार, 10 शतक एकत्र केला की 1000 होते, 10,000 एकत्र केला तर 10,000 होते, 10 10,000 केला एकत्र तर 1 लाख होते. म्हणजे 10,000चे 10 बंडल केला तर 1 लाख होणार. तर 10 लाखाचं 10 बंडल केला तर तुम्हाला 1 दशलक्ष होणार. 1 लाखाचे 10 बंडल घेतला तर तुम्हाला 1 दशलक्ष असणार. 10 दशलक्ष एकत्र केला तर 1 कोटी होते. मग 10 कोटी एकत्र केला तर काय होणार 1 दशकोटी होणार. 10 दशकोटी घेतला तर काय होणार 1 अब्ज होणार. 1 अब्ज म्हणजेच किती असणार बघा 100 कोटी. हे फक्त जरासं लक्षात ठेवा बरोबर. ठीक आहे. 1 लाख म्हणजे किती असणार बघा 100,000, 100,000 म्हणजे 1 लाख, एक लक्षात ठेवा. ओके, या दोन गोष्टी बघा 100,000 म्हणजे काय असणार तुमचं 1 लाख, 100 कोटी म्हणजेच काय असणार बघा 1 अब्ज असणार. ठीक आहे, ह्या दोन गोष्टी तुम्हाला कुठेतरी गणितामध्ये उपयोगाला पडतील. तर आपण अंकाची दर्शनी किंमत, तर दर्शनी किंमत मी तुम्हाला सांगितलं 0 1 हे अंक म्हणजे त्याची दर्शनी किंमत असते. आता आपण जर इथं समजा हे मी लिहिलं, ह्याचं तुम्हाला जर काय करायचं दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत जर काढायचं तर 2ची किंमत 2च आहे, ह्याला म्हणायचं दर्शनी किंमत. पण आता हे कुठल्या स्थानावर आहे, एकक, दशक, शतक, हजार. हजार असेल तर काय होणार त्याला 1000 न गुणणार, म्हणजे ह्याची किंमत आली 2000. ह्या 2ची किंमत किती आहे बघा शतक स्थानाला आहे तर याला 100 न गुणणार. हे 5 कुठे आहे बघा दशक स्थानाला आहे, तर त्याला किती गुणणार मी 10 न, आणि 0 गुणिले 1. ही झाली संख्येची विस्तारित मांडणी. विस्तारित मांडणीमध्ये आपल्याला काय लागतं, हे बघा ह्या अंकाची 2, 2ची किंमत 2 आहे, 5ची किंमत 2 आहे, 5ची किंमत 5 आहे आणि 0ची किंमत 0. ही त्याची दर्शनी किंमत. अंक जे असतील त्याला अंकाची स्वतःची किंमत आहे, त्याला दर्शनी किंमत. आणि ज्यावेळी आपण त्याला स्थानानुसार त्याला मल्टिप्लिकेशन म्हणजे 10च्या पट्टीमध्ये त्याचा स्थानिक किंमत लिहितोय त्याला म्हणायचं स्थानिक किंमत. ठीक आहे, मग आता स्थानिक किंमत आणि दर्शन किंमत मधला फरक कळणार, त्याच्यावरून आपण विस्तारित मांडणी करू शकतो. तर आपण आता इथे एक संख्या घेऊया आणि त्याची विस्तारित मांडणी लिहूया, स्थानिक किंमत आणि याचा वापर करू. तर ही संख्या वाचला तर काय काय लक्षात येईल तुमच्या 1,35,256. आता 1 लाख हे लाखाच्या घरात आहे, म्हणजे 1 लाख किती गुणणार? 1 लाखानं गुणणार. 1 लाखानं गुणायचं म्हणजे किती? एकावर 5 शून्य. जर तुम्हाला बघा 1000 सांगितलं, 10,000 काढा म्हटलं तर 10,000वर किती शून्य असणार? एकावर 4 शून्य. 100 मधलं एकावर 0 2, हे लक्षात ठेवा, एक शून्य कमी घ्यायचं फक्त. तर हे 3 आहे, 3ची दर्शन किंमत 3 आहे आणि स्थानिक किंमत कुठे आहे बघा 10,000. 10,000 म्हणजे काय, त्याला 10,000 गुणायला लागणार. 2 3 4, 4 शून्यानं गुणलं की 10,000. तर ह्या 5ची किंमत काय आहे बघा, 5 गुणिले 1 1 2 3 1 2 3 म्हणजे किती झालं बघा हे 5,000. 2 गुणिले एक दशक नंतर 2 राहिले म्हणजे एकावर शून्य काय 200. हे शतक म्हणजे 200, म्हणजे 100 त्याला गुणायचं. हे 5 कुठे आहे? दशक स्थानी आहे. 1 इथं लिहायचं, इथं पुढे 0 लिहायचं, म्हणजे किती गुणायला लागणार ह्याला 10. आणि 6 एकक स्थानी त्याला फक्त 1 न गुणायचं. या पद्धतीने तुम्ही केला, ह्याला म्हणायचं विस्तारित मांडणी. विस्तारित मांडणी. मग तुम्हाला ह्या प्रश्नामध्ये विस्तारित मांडणी अशी दिली जाईल, त्याच्यापासून अंक तयार करा म्हणणार किंवा अंक दिला जाईल आणि त्याची विस्तारित मांडणी लिहा म्हणणार. जास्त करून याच्यावर क्वेश्चन येतो. ठीक आहे, आता आपण एक प्रश्न बघूया. आता इथं बघा काय दिलंय, एकक दशक शतक हजार दश हजार म्हणजे किती झालं बघा हे 80,341 या संख्येतील 0 व 1 या अंकाची स्थानिक किमतीची बेरीज किती. मग आता ह्या शून्याची स्थानिक किंमत किती आहे बघा. जरी शून्याची स्थानिक किंमत कोणत्याही अंकामध्ये लिहिला, कुठेही लिहिला अंकामध्ये, तर त्याची बदलत नाही, म्हणजे शून्याची शून्यच राहते. ह्याची काय येणार शून्यच. आणि ह्याची किती आहे बघा, एकच स्थानी असल्यामुळे 1. ठीक आहे, मग शून्याच्या अंकांची बेरीज म्हटलं तर किती येणार बघा, 0 अधिक 1. या 1ची किंमत एकक स्थानी असल्यामुळे एकच राहणार आणि ह्या दोघांशी ह्या शून्याची किंमत जरी हजार स्थानी असला तर त्याची पण शून्यच राहणार, म्हणजे इथं 1 1 येणार, म्हणजे ऑप्शन नंबर काय येणार बघा 2 येणार. पुढचा क्वेश्चन बघूया. पुढील की कोणत्या वर्गातील 5 या अंकाची स्थानिक किंमत कमी आहे. मग आता 5 कुठे आहे बघा, इथं कुठे आहे बघा, इथं इथं इथे एकक स्थानी आहे, इथं हजार स्थानी आहे आणि इथं शतक स्थानी आहे. मग शतक, हजार, एकक आणि दश हजार. मग 10,000 खरे मोठा आहे, म्हणजे 5ची स्थानिक किंमत ए या ऑप्शनमध्ये जास्त असणार. ह्याच्या 5ची किंमत किती आहे 50,000. या 5ची किंमत किती आहे फक्त 5. ह्या 5ची किंमत किती आहे 5 लिहायचं, याच्या पुढे 0, 1 2 3, ही झाली त्याची स्थानिक किंमत 5,000 फक्त झाली. आणि हे 5 लिहा, याच्या पुढे 1 2 2 0 लिहा, 500 झाले. मग सगळ्यात मोठं कोण आहे बघा, ए आहे, म्हणजे 50,000 आहे, म्हणून ऑप्शन नंबर ए उत्तर आहे. तर पुढील क्वेश्चन नंबर 3 बघूया. याच्यामध्ये 26,586 या संख्येमधील हजार आणि दशक स्थानांच्या अंकांची किमतीची बेरीज.
काय म्हटले बघा, या संख्येतील हजार आणि दशक, हजारला कोण आहे बघा 6, दशकला कोण आहे बघा 8, यांच्या स्थानिक किमतींची बेरीज करायची आणि शतक व दशक दशक म्हटले, ठीक आहे, या अंकाच्या स्थानिक किमतीतील बेरीज यातील फरक विचारला. ठीक आहे, आता इथं बघा आपण हजारमध्ये 6 आहे, मग 6000 होणार आणि हे 8 दशक स्थानी 8 आहे म्हणजे हे 80, या दोघांची बेरीज करा तर किती होणार बघा 6080. त्यानंतर काय म्हटले बघा, अंकाची स्थानिक किमतीची बेरीज व शतक आणि दशक स्थान, म्हणजे शतकला किती आहे 5 आहे, म्हणजे किती होणार बघा हे 500 होणार आणि 8 दशक स्थानी म्हटलं तर 80 होणार, तर याच्यामध्ये 580 ह्या दोघांची बेरीज होईल. तर त्यांच्या स्थानिक किमतीतील अंकांची फरक किती म्हटले, त्यातनं 580 वजा करा, 0 0 8 8 गेलं 0 10, 0 तर 5 जाऊ शकत नाही, इथे येणार 5, इथे येणार 10, 10 तर 5 गेलं राहिलं 5, तर 5550, 550 आलं बघा, 5550. शांतपणे वाचा, 2019ला क्वेश्चन हा विचारलेला आहे. क्वेश्चन नंबर 4 बघा, हे एकक दशक शतक हजार दश हजार लाख दशलाख म्हणजे काय झालं 40,56,784 या संख्येतील 4च्या स्थानिक किमतीची बेरीज 5च्या स्थानिक किमतीपेक्षा कितीने जास्त आहे किंवा जास्त असं विचारलं. मग 4 या स्थानाची किंमत, आता हे दशलाखाला आहे म्हणजे किती झालं बघा, 1 2 3 4 5 6 0 जायचं, दशलाखला असेल तर 4 0, या 4ची किंमत झाली 40 लाख. आणि 5च्या स्थानिक किंमत, हे 5ची स्थानिक किंमत बघा एकक दशक शतक हजार दश हजार म्हणजे 50,000 झाले, इथं पण 50,000 लिहा, झालं हे 50,000 म्हणजे 4 0 असणार, तर किमतीपेक्षा किती जास्त, तर आपण इथनं वजा बाकी करा, इथं 0 0 0 0, इथं काय येणार बघा 4, इथं येणार 9, इथं काय येणार बघा 10, 10तनं 5 गेलं राहिलं 5 9 3, म्हणजे किती येणार बघा 3,95,000, सॉरी 3 लाख नाही, <clears throat> 3 2 5 7 म्हणजे किती झालं 39,50,000, 39,50,000 कुठं आहे का बघा इथं 39,50,000, इथं 4 आहे म्हणून हा ऑप्शन बरोबर नाही, इथं बघा 39,50,000.
हे उत्तर आपलं ऑप्शन नंबर सी येणार. चला पुढचा 5 नंबरचा क्वेश्चन घेऊया. 3 गुणिले तर इथे किती दिले बघा, 1.1 लाख अधिक 5 गुणिले 1 2 3 4 5 6 10 लाख केले, 7 गुणिले 10,000, 1 गुणिले 3 2 5 2 6 7, 1 कोटी साधारण केले. त्यांचं विस्तारित रूप एकत्र करून तुम्हाला काय आन्सर येणार ते बघा. आता तुम्हाला काय करायचं, हे 1 आणि 3 ह्यांचा गुणाकार करायचा आणि त्याच्या पुढे जेवढे शून्य तेवढे लिहायचं. 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 5 शून्य लिहिले. तर हे 5 गुणिले 1 करा आणि याच्या पुढे किती शून्य आहेत बघा, 1 2 3 4 5 6, 6 शून्य लिहा, 1 2 3 4 5 6, आणि इथं किती येणार बघा 5. ठीक आहे, त्याच्या पुढे बघा 1 2 3 4 7, मग आता बघा 7,000 होणार, सॉरी 70,000 होणार, 0 0 लिहा, 1 2 3 4, 4 0 झाल्या आणि पुढचं 7. पुढं काय येणार बघा, 1 2 3 4 5 6 7, 1 2 3 4 5 6 7 0. पुढं काय येणार बघा, 1 गुणिले 1 1, सगळ्यांची मांडणी बेरीज करायची आपल्याला. 0 0 0 0 तर 7 येईल, तर 3 येईल, तर 5 येईल, इथं 1 येईल. 3 2 5 तर येईल बघा, 3 आणि 2 5 2 7 आणि 8, 1,53,000, सॉरी 53,70,000. तर कुठे आहे बघा, 15 53 15 37 आणि 4 0. तर इथं भेटलं तर तुम्हाला बघा ऑप्शन नंबर इथं बघा 15 37 आणि 4 0, म्हणजे ऑप्शन नंबर आपला काय येणार बी. चला पुढचा अंक बघूया. तर 2000 रुपयांच्या 35 नोटा, 500 रुपयांच्या 160 नोटा, म्हणजे एकूण किती रुपये असं विचारलेलं आहे. तर 2000 गुणिले आपल्याला काय करायला लागणार, 35 करा. तर 35 गुणिले 2 केला तर काय होईल बघा, 70 येईल, ह्याच्या पुढे 0 1 2 3 1 2 3, झालं तुमचं 70,000. 500 गुणिले 160, 60 गुणिले 500, तर हे 0 2 आहे तसे लिहून घ्या. 16 6 5 30, त्याला 3, 5 1 5, 5 3 8, हे झालं 80,000. हे दोन्ही आपण काय करूया, ॲड करूया. 70,000 अधिक, सॉरी 80,000 नाही 8,000 झाले, बरोबर आहे. 1 2 0 8,000. मग हे 8,000 आणि 70,000 अधिक 8,000 म्हणजे काय होणार बघा, 78,000.
मग आता 78,000 जे किती होते बघा, 1.25 लाख रुपये, 1.5 लाख रुपये, अर्धा लाख रुपये, 0.75 लाख रुपये. तर हे साधारण एक 0.75 लाखाच्या आसपास येणार. तर ह्याच्या पुढचं कुठलं आहे बघा, एक या संख्येची लगतची मागची. आता इथं क्वेश्चनमध्ये द्यायचे राहिले लगतची मागची संख्या. समजा आपण काय लिहिलो, ह्याच्या लगतची मागची संख्या, ह्याच्या पाठीमाग कोण येणार 25 24 असं घेतलं तर पाठीमागची एक न कमी मागची संख्या. पुढची म्हटलं तर काय येणार 25 25 25 26, हे पुढची आली. लगतची मागची, लगतची पुढची, अशा टाईपचे गणित येतात बघा, लगतची मागची. ओके, आता एक आपण गणित घेऊया अजून एक, क्वेश्चन नंबर 8. 85,164 या संख्येमध्ये कोणती संख्या मिळवल्यास 6 अंकी लहानात लहान संख्या तयार होईल? आता 6 अंकी लहानात लहान संख्या तुम्हाला तयार करायची आहे. तर 6 अंकी लहानात लहान संख्या म्हणजे काय असते बघा, तुम्ही 1 वर 5 0 म्हणजे किती झालं, 1 लाख झालं. आपल्याला 1 लाख करायचं आहे, म्हणजे आपण 1 लाख मिळवा, वजाबाकी करा, तेवढी मिळवली किती होणार 164. ठीक आहे, शून्य तर जाऊ शकत नाही. आता सलग शून्यचा इथं मी हातचा घेणार, 0 होणार, इथं पहिला 10 होणार, 10तला एक हातचा पुढे देणार, मी इथं परत 10 होणार, 9, परत हातचा पुढे गेला 10चं, इथं 9 होणार, तर 10चं 9 आणि शेवटी 10 होणार. 10तनं 4 गेलं की राहिलं 6, 9तनं 6 गेलं राहिलं 3, 9तनं 1 गेलं राहिलं 8, 9तनं 5 गेलं राहिलं 4, 9तनं 8 गेलं राहिलं 1. चलो 14,836. मग 14,836 कुठे दिसते का बघा, नंबर. तर आपण एक गणित बघूया, पेपरमधलं गणित आहे. 40,56,784 या संख्येतील चौथ्या चारची स्थानिक किमतीची बेरीज 5च्या स्थानिक किमतीपेक्षा कितीने जास्त आहे. आता 4ची स्थानिक किंमत बघा, इथं एक 4 आणि इथं एक शेवटी 4. मग 4ची स्थानिक किंमत किती झाली बघा, हे 40 लाख 4, 40 लाख 4 झालं, हे 4 3 2 5 आणि 10, 40 लाख झालं. या संख्येतील 4च्या स्थानिक किमतींची बेरीज एवढं होणार आणि 5च्या स्थानिक किमतीपेक्षा कितीने जास्त. 5ची स्थानिक किंमत किती आहे, 50,000 आहे, ते 10,000ला आहे, एकक दशक शतक हजार दशक, म्हणजे इथं 50,000. 1 2 3 4 4 0 0 0 3, इथं 9 येणार, इथं 10 घ्यायचं. 10तनं 5 गेलं 5 राहिलं, 9तनं 9 3.
झालं बघा 39,000, एक सॉरी 39,50,004, 39,50,004, ऑप्शन नंबर 2 येणार आहे. तर हा एक क्वेश्चन आपण हा रोमन संख्येचा आपला झाला आहे. हा एक घेऊया 66. 66 मध्ये काय बघा, 27 शतक गुणिले 3 दशक वजा 5 एकक म्हणजे किती? मग 27 शतक, शतक असं जर आलं 27 शतक, ह्याच्या पुढे फक्त 2 शून्य टाका, गुणिले 3 दशक, 3 दशक म्हणजे दशक म्हणजे 10 म्हणजे 30 होणार आहे, वजा 5 एकक म्हणजे काय 5 गुणिले 1. या दोघांचा गुणाकार करा, 27 गुणिले 3 की येणार आहे बघा 81. किती शून्य आहेत, 1 2 3, 3 शून्य फक्त पाठीमागे लिहा. तर इथं काय 5 1 5, यातनं 5 काय करा वजा करा, म्हणजेच काय होणार बघा याच्यातनं आजचा आपण घेऊया, इथं किती होणार बघा 0 होणार, इथं 9 9 आणि इथं 10 होणार. 10तनं 5 गेलं 5 राहिलं, इथं 9 लिहा 9 लिहा 0 10, मग 80,995, 80,995 हे उत्तर ऑप्शन नंबर असणार. ठीक आहे, thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.